प्रभू श्रीराम आणि श्री शिवछत्रपती हे दोघेही राष्ट्रीय चारित्र्याचे महानायक. काही गोष्टींबाबत इतिहासाला देखील या दोन्ही महानायकांच्या आयुष्यातील घटनांची पुनरावृत्ती करण्यापासून स्वतःला आवरता आलं नाही असं दिसतं. या शृंखलेत आपण त्याच रम्य पुनरावृत्तीला अधोरेखित करतो आहोत. शृंखलेच्या पुढच्या भागात मी तुमचं स्वागत करतो. रावणाचा दरबार आहे. जिवंत हाती आलेल्या हनुमंताला ठार मारण्याच्या रावणाच्या विचारांना थांबवत विभीषण पुढे येतो. ते कसं अयोग्य ठरेल असा युक्तिवाद करतो. पुढे थेट श्री राम सेनेत, राम सेवेत रुजू होतो. अफजल बजाजीरावांना शिवरायांची मेहुणे म्हणून संपवायलाच निघाला होता. नाईकजी पांढरे पुढे आले. असं करणं कसं अयोग्य ठरेल असा युक्तिवाद त्यांनी केला आणि पुढे तेही थेट स्वराज्य सेनेत रुजू झाले. चरित्रवान नायकामागे त्याच्या व्यक्तित्वाच्या प्रभावामुळे, त्याच्या उद्देशामधील प्रामाणिकतेमुळे जशी काही पात्रे रामायणात बदलली तशीच शिवरायणातही. जय श्रीराम, जय शिवराय.